नमस्कार शेतकरी मित्रांनो, 31 मेपर्यंत जनावरांचे इअर टॅगिंग करण्याचे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी हे शेतकऱ्यांना केलेले आहेत. जर एअर टॅगिंग नसेल तर 1 जूननंतर कोणत्याही जनावरांची खरेदी विक्री ही करता येणार नाही. एअर टॅगिंग करण्यासाठी जवळील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये आपण संपर्क साधायचा आहे. जो 12 अंकी बारकोड असणार आहे एअर टॅगिंगमध्ये, त्यामध्ये जनावरांची सर्व नोंदी त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. जन्म आणि मृत्यू नोंदणी, औषधी, लसीकरण, खरेदी विक्री नोंदी या नोंदी त्या ठिकाणी त्या 12 अंकी बारकोडमध्ये असणार आहेत. तसेच एअर टॅगिंग न केलेल्या जनावरांची वाहतूकसुद्धा ही करता येणार नाही आहे. जर केलीच तर त्यावरती गुन्हा दाखल होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे मृत्युमुखी पडलेले जनावरं असतील त्यांच्या मालकांनासुद्धा एअर टॅगिंग नसेल तर नुकसान भरपाई मिळणार नाही. एअर टॅगिंग असेल तरच, ती नोंद असेल तरच ही भरपाई या ठिकाणी भेटणार आहेत. ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.